Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता 12वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. यामधील प्रकरण क्रमांक 6 व्यवसायाची सामाजिक जबाबदारी या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण पाहूया. हे सहावं प्रकरण आहे. यापूर्वीच्या 5 प्रकरणांचे स्वाध्याय तुम्हाला पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पाहून घ्या, क्रमाने तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर पाहूया प्रकरण क्रमांक 6 व्यवसायाची सामाजिक जबाबदारी प्रश्नांची उत्तरं. या प्रकरणात एकूण 7 प्रश्न आहेत, 1 ते 7. 1 ते 7 प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून त्याचे 3 भाग केलेत. पहिल्या भागात 1 ते 3 प्रश्न सोडवलेले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता, प्लेलिस्ट एकदा चेक करा. आज आपण दुसऱ्या भागामध्ये चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवणार आहोत आणि पुढील व्हिडिओ लवकरच येईल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चौथ्या आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. कंपन्यांच्या सामाजिक जबाबदाऱ्यांचे कोणतेही 4 उपक्रम सांगा. 2. ग्राहकांप्रती असणाऱ्या कोणत्याही 4 जबाबदाऱ्या सांगा. 3. व्यवसाय नीतिशास्त्र म्हणजे काय? व्यवसाय नीतिशास्त्राची वैशिष्ट्ये कोणती? 4. शासनाप्रती व्यवसायाच्या जबाबदाऱ्या सांगा. प्रश्न क्रमांक 1, कंपन्यांच्या सामाजिक जबाबदाऱ्यांचे कोणतेही 4 उपक्रम सांगा. उत्तर, कंपन्यांच्या सामाजिक जबाबदारीची कार्ये किंवा उपक्रम पुढीलप्रमाणे सांगता येतील. 1. उपासमारी किंवा भूक, दारिद्र्य व कुपोषण यांच्या निर्मूलनासाठी कार्य करणे, तसेच आरोग्य व सफाईकडे लक्ष देणे. 2. शिक्षणाला उत्तेजन देणे व रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करणे. लोकांचे राहणीमान उंचावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे. 3. बालमृत्यूदर कमी करणे व मातांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी अल्प खर्चात औषधांचा पुरवठा करणे. 4. शाश्वत किंवा टिकाऊ किंवा कायमस्वरूपी पर्यावरणाची खात्री देणे, पर्यावरणाचे संतुलन, दुर्मिळ वनस्पती व प्राण्यांचे संरक्षण, कृषी व जंगल संवर्धन, नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन आणि जमीन, हवा व पाणी यांचा योग्य दर्जा राखणे. 5. व्यावसायिक कौशल्ये विकसित करून रोजगार वाढवण्यासाठी प्रयत्न करणे इत्यादी. दुसरा प्रश्न आहे, ग्राहकांप्रती असणाऱ्या कोणत्याही 4 जबाबदाऱ्या सांगा. उत्तर, ग्राहकांप्रती सामाजिक जबाबदाऱ्या. आता इथे एकूण 10 जबाबदाऱ्या आहेत, त्यापैकी कुठल्याही 4 मुद्द्यांचं स्पष्टीकरण तुम्ही करायचं आहे. आता मी इथे 10 मुद्दे कोणते आहेत ते पाहूया.
1. उत्कृष्ट दर्जाचे उत्पादन. 2. योग्य किंमत. 3. ग्राहकांची सुरक्षितता. 4. जाहिरातीमधील प्रामाणिकपणा. 5. विक्रयोत्तर सेवा. 6. संशोधन व विकास. 7. मालाचा नियमित पुरवठा. 8. तक्रारींची दखल. 9. प्रशिक्षण. 10. ग्राहकांचे शोषण टाळणे. आता 10पैकी 4 किंवा 5 मुद्द्यांचं स्पष्टीकरण पाहूया आपण. क्रमांक 1, उत्कृष्ट किंवा चांगल्या दर्जाचे उत्पादन. व्यवसाय व्यवस्थापनाची ही जबाबदारी असते की त्यांनी चांगल्या दर्जाच्याच वस्तूंची निर्मिती करावी व त्यासाठी प्रत्येक उद्योगसंस्थेत दर्जा नियंत्रण विभाग असणे आवश्यक आहे. कमी प्रतीच्या व निकृष्ट दर्जाच्या वस्तू बाजूला काढल्या पाहिजेत. दर्जा नियंत्रणासाठी आंतरराष्ट्रीय मानक संस्था ISO कार्य करते. त्यामुळे ग्राहकांना वस्तूच्या दर्जाविषयी खात्री पटते. 2. योग्य किंमत. प्रत्येक व्यवसाय संस्थेने आपल्या वस्तूची योग्य किंमत व रास्त किंमत आकारणे आवश्यक असते. मालाच्या संवेष्टनावर सर्व कर समाविष्ट जास्तीत जास्त किरकोळ विक्रीची किंमत MRP छापणे आवश्यक असते. किरकोळ विक्रेत्याने त्यापेक्षा जास्त किंमत ग्राहकांकडून घेऊ नये. 3. ग्राहकांची सुरक्षितता. व्यवसाय संस्थेने असुरक्षित वस्तूंची कधीही विक्री करू नये, कारण त्यामुळे ग्राहकांच्या आरोग्यावर आणि जीवितावर विपरीत परिणाम होऊ शकतो. 4. जाहिरातीमधील प्रामाणिकपणा. जाहिरातीमुळे माहितीचे प्रकटीकरण होते. वस्तूबद्दलची वैशिष्ट्ये व फायदे समजतात. त्यामुळे व्यवसाय संस्थेने दिशाभूल करणारी, चुकीची, असांस्कृतिक, असभ्य जाहिरात करू नये. व्यवसाय संस्थेने केलेल्या प्रांजळ व प्रामाणिक जाहिरातींचे कायम कौतुक होते. 5. विक्रयोत्तर सेवा. व्यवसाय संस्थेने वस्तूंच्या विक्रीनंतर ग्राहकांना कार्यक्षम व परिणामकारक विक्रयोत्तर सेवा पुरवणे आवश्यक असते. त्यामुळे ग्राहकांबरोबर चांगले संबंध प्रस्थापित होतात. प्रश्न क्रमांक 3, व्यवसाय नीतिशास्त्र म्हणजे काय? व्यवसाय नीतिशास्त्राची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर अ. अर्थ. इंग्रजीतील एथिक्स म्हणजे नीती हा शब्द हा ग्रीक शब्द एथॉस या शब्दापासून तयार झाला आहे. याचा अर्थ मानवी चरित्र आणि वर्तन असा आहे. शब्दकोशाप्रमाणे नीती म्हणजे नैतिक तत्त्वे जी मानवी वर्तणुकीवर नियंत्रण करतात अथवा त्यावर प्रभाव पाडतात. व्यवसाय नीतिशास्त्र म्हणजे व्यवसाय करीत असताना व्यवसायाने ज्या नियमांचे पालन केले पाहिजे अशा नियमांचा संच होय. नीतिशास्त्र ही समाजशास्त्राची एक शाखा आहे. व्यवसाय नीतिशास्त्र, बिझनेस इथिक्स, नीतिमूल्य म्हणजे व्यवसाय कार्यास लागू असलेली नैतिक तत्त्वप्रणाली किंवा आचारसंहिता होय. व्हीलर या लेखकाच्या मतानुसार व्यवसाय नीतिशास्त्र म्हणजे समाजाशी, त्यातले वेगवेगळे समूह, संस्था यांच्याशी समतोल संबंध ठेवण्याची एक कला किंवा शास्त्र आहे. तसेच व्यवस्थापनासाठी, व्यवसायासाठी चांगल्या व वाईट वर्तणुकीसाठी नैतिक जबाबदारी ओळखणे होय.
व्यवसाय नीतिशास्त्राची वैशिष्ट्ये आपण या चौकटीमध्ये पाहूया. क्रमाने आचारसंहिता, नैतिक व सामाजिक मूल्यांवर आधारित, सामाजिक गटांना संरक्षण देणे, मूलभूत आराखडा प्रदान करणे, स्वयंस्फूर्ती, शिक्षण व मार्गदर्शनाची गरज, नवीन संज्ञा, संबंधित संज्ञा किंवा संकल्पना. आता हे खूप मुद्दे आहेत, यापैकी 4-5 मुद्दे लिहिले तरी चालेल, जेवढे विचारले तेवढे लिहा. 1. आचारसंहिता. व्यवसाय नीतिशास्त्र ही एक आचारसंहिता आहे जी प्रत्येक व्यावसायिकाने पाळली पाहिजे. या संहितेमध्ये व्यावसायिकाने काय करावे व काय करू नये याचे वर्णन असते. 2. नैतिक व सामाजिक मूल्यांवर आधारित. व्यवसाय नीतिशास्त्र हे नैतिक व सामाजिक मूल्यांवर आधारित असते व त्यामध्ये स्वनियंत्रण, ग्राहक संरक्षण, सामाजिक कल्याण, शोषणविरहित समाज इत्यादी बाबींचा समावेश होतो. 3. सामाजिक गटांना संरक्षण देणे. व्यवसाय नीतिशास्त्र समाजातील विविध घटकांना संरक्षण देते, जसे ग्राहक, कर्मचारी, छोटे व्यावसायिक, शासन, भागधारक, धनको इत्यादी. 4. मूलभूत आराखडा प्रदान करणे. व्यवसाय नीतिशास्त्र व्यवसायांना सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, कायदेशीर व इतर मर्यादा घालून देते. या चौकटीत राहूनच त्यांनी व्यावसायिक कृती केल्या पाहिजेत. 5. स्वयंस्फूर्ती. व्यावसायिक स्वतःहून या नीतिशास्त्रातील संहितेचे बंधन घालून घेत असतो व तसेच ते असावे, कायद्याने लादलेले नसावे. 6. शिक्षण आणि मार्गदर्शनाची गरज. व्यावसायिकाला नीतिशास्त्राचा परिचय करून देण्यापूर्वी योग्य ते शिक्षण व हे का स्वीकारावे याचे सुयोग्य मार्गदर्शन झाले पाहिजे. तो स्वतः यासाठी प्रेरित झाला पाहिजे. 7. संबंधित संज्ञा किंवा संकल्पना. व्यवसायापरत्वे व्यवसाय नीतिशास्त्रात संहिता व्यवसाय ते व्यवसाय, देश ते अन्य देश यानुसार काही प्रमाणात बदल होतो. एका देशात जे चांगले मानले जाते तेच दुसऱ्या देशात चांगले मानले जाईलच असे नाही. 8. नवीन संज्ञा. व्यवसाय नीतिशास्त्र ही अलीकडील काळामध्ये नव्याने निर्माण झालेली संकल्पना आहे. तिची काटेकोर अंमलबजावणी विकसित देशांमध्ये होताना आपणास दिसते, परंतु विकसनशील व अविकसित देशांमध्ये तितक्या प्रमाणात कटाक्षाने अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. चौथा प्रश्न, शासनाप्रती व्यवसायाच्या जबाबदाऱ्या सांगा. उत्तर, 8 मुद्दे आहेत, जेवढे विचारले मुद्दे तेवढे लिहायचे. 1. नियमितपणे कर भरणा. 2. नियम व कायद्यांचे पालन. 3. परकीय चलन मिळवणे. 4. आर्थिक विकास. 5. सामाजिक व आर्थिक धोरणांची अंमलबजावणी. 6. शासनास सूचना करणे. 7. अनुचित लाभ. 8. शासकीय कोषागारासाठी योगदान. या मुद्द्यांचं स्पष्टीकरण पाहूया. 1. नियमितपणे कर भरणा. व्यवसाय संस्थेने त्यांना देय असलेले शासनाचे सर्व कर वेळेवर भरणे आवश्यक आहे, जसे विक्री कर, उत्पन्न कर म्हणजे आयकर, संपत्ती कर इत्यादी. कारण या निधीमधून सरकारला विविध विकास प्रकल्प सुरू करता येतात. 2. नियम व कायद्यांचे पालन.
व्यवसाय संस्थेने शासनाचे विविध कायदे, नियम यांचे पालन करणे आवश्यक आहे. परवाना मिळवण्यासाठी, व्यवसायाच्या कार्यप्रणालीसाठी, किंमत निश्चिती आणि उत्पादन पद्धती इत्यादी बाबतीत विविध कायद्यांचा व कायदेशीर तरतुदींचा योग्य अवलंब व्यवसायाने करावा. थोडक्यात, व्यवसाय कायदेशीर मार्गाने करावा. 3. परकीय चलन मिळवणे. मोठ्या प्रमाणात व्यवसाय करणाऱ्या व्यवसाय संस्थेने आपली उत्पादने निर्यात केली पाहिजेत व निर्यातीद्वारे परकीय चलन देशाला मिळवून दिले पाहिजे, कारण देशाला काही महत्त्वाच्या व गरजेच्या वस्तूंची आयात करणे यामुळे शक्य होते. 4. आर्थिक विकास. प्रत्येक व्यवसाय संस्थेने आपल्या देशाच्या संतुलित व वेगवान आर्थिक विकासासाठी शासनाला व शासकीय धोरणांना वेळोवेळी सहकार्य करावे. 5. सामाजिक व आर्थिक धोरणांची अंमलबजावणी. व्यवसाय संस्थेने शासनाला सामाजिक व आर्थिक कार्यक्रम राबवण्यासाठी व धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी सहकार्य व मदत करावी. 6. शासनाला सूचना करणे. व्यवसाय संस्थांनी औद्योगिक धोरणांची आखणी करीत असताना अनुभवावर आधारित सुयोग्य सूचना शासनास करणे आवश्यक आहे, जसे आयात निर्यात धोरण, परवाना पद्धती इत्यादी. 7. अनुचित लाभ. व्यवसाय संस्थेने शासकीय अधिकाऱ्यांना लाच देऊन, दबाव आणून अनुचित काम करण्यास भाग पाडू नये. 8. शासकीय कोषागारासाठी योगदान. व्यवसाय संस्थेने नैसर्गिक आपत्ती, आर्थिक आणीबाणी, भूकंप, पूर, दुष्काळ तसेच अचानक आलेल्या जागतिक महामारी प्रसंगी कोरोनासारख्या शासनास आर्थिक मदत करावी. प्रश्न क्रमांक 5वा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. व्यवसाय संघटनांच्यावर प्रभाव टाकण्यासाठी माध्यमांची भूमिका महत्त्वाची असते. 2. कामगारांच्या व्यवस्थापनातील सहभागास व्यवसायाने मान्यता द्यावी. 3. समाजाच्या व्यवसायाप्रती अपेक्षा बदलत आहेत. 4. व्यवसाय संघटनांनी पर्यावरण प्रदूषण व पर्यावरणीय असमतोल टाळला पाहिजे. 5. भागबाजाराशी संबंधित सर्व प्रकारच्या अनुचित व्यापारी प्रथा टाळल्या पाहिजेत. 6. व्यवसाय करताना व्यवसाय नीतिशास्त्रामध्ये नैतिक व सामाजिक मूल्यांचा समावेश होतो. 7. सामाजिक विकासामध्ये व्यवसाय नीतिशास्त्र हे एक महत्त्वाचे तंत्र मानले जाते. आता याची कारणं आपण स्पष्ट करूया. क्रमांक 1, व्यवसाय संघटनांवर प्रभाव टाकण्यासाठी माध्यमांची भूमिका महत्त्वाची असते. उत्तर 1. उत्पादने व सेवा यांच्या संदर्भात आम जनतेला माहिती देण्यासाठी जाहिरातदाराने वापरलेल्या साधनांना माध्यमे म्हणतात. प्रसारमाध्यमांमध्ये वर्तमानपत्रे, मासिके, रेडिओ व दूरदर्शन यांचा समावेश होतो. आम जनतेच्या जीवनात सक्रिय माध्यमे महत्त्वाची भूमिका बजावतात. इंटरनेटद्वारे माध्यमांना सामान्य जनतेपर्यंत पोहोचणे फार सोपे झाले आहे. 2. कोणतीही माहिती, चुकीचे धोरण व अनुचित व्यापार पद्धतीचा अवलंब जर एखाद्या व्यवसाय संघटनेने केला तर ती माहिती जलद गतीने जगाच्या कानाकोपऱ्यातील आमजनतेकडे पोहोचवण्यासाठी आवश्यक अशी कार्यक्षमता प्रसारमाध्यमांमध्ये असते. माध्यमे ही जास्त सक्रिय व जलद प्रसार करणारी असतात. 3. प्रसारमाध्यमे ही लोकांना एकत्रित आणतात व बहुसंख्य लोकांवर आपला प्रभाव टाकतात. व्यवसाय संघटनेने केलेली फसवणूक आणि ग्राहकांचे केलेले शोषण या विरोधात प्रसारमाध्यमे गाजावाजा करून आवाज उठवतात. संबंधित माहितीची अनेकदा पुनरावृत्ती करून जलद जाहिरात करतात अथवा माहिती प्रसारित करतात. 4. वर्तमानपत्रे, रेडिओ, दूरदर्शन, इंटरनेट इत्यादी प्रसारमाध्यमे व्यवसाय संघटनांनी अवलंबलेल्या अनुचित व्यापार पद्धतींना सहसा प्रसिद्धी देत नाहीत. अशा प्रकारे प्रसारमाध्यमे व्यवसाय संघटनेला सामाजिक मूल्यांचे महत्त्व पटवून देतात. क्रमांक 2. कामगारांच्या व्यवस्थापनातील सहभागास व्यवसायाने मान्यता द्यावी. उत्तर 1. कामगार हे व्यवसाय संघटनेच्या यशाचे शिल्पकार असतात. मानवी संसाधनात केलेली गुंतवणूक व्यवसाय संघटनेला दीर्घकालीन उत्तम फायदे मिळवून देते. 2. व्यवसायाचे अस्तित्व, यश, अपयश आणि विकास या बाबी कर्मचाऱ्यांच्या संघटनेमधील सहभागावर अवलंबून असतात. यासाठी व्यवसाय संघटनेने विविध योजनांद्वारे कर्मचाऱ्यांना व्यवस्थापनात सहभाग घेण्यासाठी प्रेरित केले पाहिजे. उदाहरणार्थ सामायिक सूचना अथवा प्रस्ताव देणे, उत्पादन व इतर खर्चात बचत करण्याचे मार्ग सुचवणे, उत्पादन दर्जा सांभाळणे, नफ्यात सहभागी होऊ देणे, सहभागीदारी देणे इत्यादी. 3. जेव्हा कर्मचाऱ्यांना व्यवस्थापनात सहभागी होण्याची संधी दिली जाते तेव्हा त्यांचे मानसिक धैर्य उंचावते. परिणामी कर्मचाऱ्यांच्या मनात संस्थेविषयी आपुलकीची भावना निर्माण होते व त्यांनी दिलेली कामे पूर्ण करण्यासाठी ते सक्रिय भाग घेतात. 4. कर्मचाऱ्यांना व्यवस्थापनात सहभागी होऊ दिल्यामुळे व्यवसाय संघटना कर्मचाऱ्यांचा विश्वास जिंकण्यात यशस्वी होतात. त्यामुळे कामगार आणि व्यवस्थापनात सलोख्याचे व जिव्हाळ्याचे संबंध निर्माण होतात व पुढे ते दृढ होतात, जे व्यवसायात यश मिळवण्यासाठी आवश्यक असतात. कारणे लिहा. क्रमांक 3. समाजाच्या व्यवसायाप्रती अपेक्षा बदलत आहेत. उत्तर 1. अलीकडे जग अत्यंत वेगाने बदलत आहे. वर्षानुवर्षे सामाजिक मागण्या हळूहळू बदलत चालल्या आहेत. व्यवसायांनी अशा बदलांना सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. 2. आता जगभरातील लोकांमध्ये आपल्या हक्कांबद्दल जागरूकता निर्माण झाली आहे. एकंदरीत ज्ञानाची पातळीसुद्धा उंचावत आहे. लोकांच्या वाढत्या गरजांची पूर्ती करण्यासाठी व्यवसाय संघटनेने समाजाच्या अपेक्षेप्रमाणे आपला व्यवसाय कार्यरत ठेवला पाहिजे. 3. ग्राहक समाधान हे व्यवसाय कार्याचे अंतिम ध्येय झाले आहे. व्यवसाय संघटनांनी नफा कमावण्यापेक्षा ग्राहक समाधानास अग्रक्रम दिला पाहिजे. व्यवसायाचे अस्तित्व, विकास व नावलौकिक जास्त अथवा कमी प्रमाणात ग्राहक समाधानावर अवलंबून असतो. व्यवसाय संस्थांनी ग्राहकांना उत्तम सेवा देऊन त्यांचा आत्मविश्वास संपादन केला पाहिजे.
4. व्यवसाय संघटनेने नफा मिळवणे या उद्देशाबरोबर समाजातील सर्व लोकांचे हित जोपासणे व मानवजातीचे संपूर्ण आणि संपूर्ण समाजाची उद्दिष्टे पूर्ण करणे या उद्देशांसाठी पूर्तीसाठी व्यवसाय चालवणे अपेक्षित असते. व्यवसाय संघटनेने समाजाच्या स्वास्थ्यासाठी उत्तम दर्जाची उत्पादने रास्त किमतीत लोकांना पुरवली पाहिजेत. यापेक्षाही व्यवसाय संघटनेने समाजकल्याणात आपले योगदान देणे अपेक्षित आहे. कारणे लिहा क्रमांक 4. व्यवसाय संघटनांनी पर्यावरण प्रदूषण व पर्यावरणीय असमतोल टाळला पाहिजे. उत्तर. 1. व्यावसायिक संघटना कार्यरत राहणे व औद्योगिकरण होणे यामुळे वायू प्रदूषण, जलप्रदूषण व ध्वनी प्रदूषण होते. कार्बन कण, धूळ, धोकादायक वायू, रसायने इत्यादींमुळे वायू प्रदूषण होते. 2. धोकादायक रसायने, योग्य विल्हेवाट न लावलेले सांडपाणी, औद्योगिक टाकाऊ पदार्थ, खते, कीटकनाशके, कापड उद्योगाचा कचरा, इलेक्ट्रॉनिक कचरा इत्यादी पाण्यात मिसळले गेले तर पाणी दूषित होते व त्यापासून जलप्रदूषण होते. विमानांच्या उड्डाणांचा आवाज, वाहनांचा आवाज, इमारती बांधकामाच्या मशीन्सचा आवाज व औद्योगिक उपकरणांचा आवाज यामुळे वातावरण ध्वनी प्रदूषण होते. 3. व्यवसाय संघटनेने आवश्यक त्या सर्व उपाययोजना करून हवा किंवा वायू प्रदूषण, जलप्रदूषण व ध्वनी प्रदूषण रोखले पाहिजे व पर्यावरणीय समतोल राखला पाहिजे. मानवजातीच्या कल्याणासाठी प्रत्येक व्यवसाय संघटनेने झाडे लावणे, वन्य प्राण्यांचे रक्षण करणे, नैसर्गिक साधनांचे संरक्षण करणे इत्यादी सारख्या प्रदूषण नियंत्रण करणाऱ्या मंडळांना मदत केली पाहिजे. 4. पर्यावरणाचे संवर्धन व संरक्षण करून हवामानाचा योग्य समतोल व्यवसाय संघटनांनी राखला पाहिजे. पर्यावरणीय समतोल पुढील प्रकारे सांभाळता येऊ शकेल. 1. व्यवसाय संघटनांनी संसाधनांची हानी कमी करून उत्पादन खर्चात बचत केली पाहिजे. त्यामुळे पैशाचीही बचत होईल. 2. व्यवसाय संघटनांनी हरित व्यवहारांचा अवलंब केल्यास त्यांना ग्राहकांचा पाठिंबा मिळेल. 3. व्यवसाय संघटनांनी पर्यावरण रक्षणाची काळजी घेतली पाहिजे, जागरूक राहिले पाहिजे व कर्मचाऱ्यांमध्ये जागृती निर्माण केली पाहिजे. 4. कार्बन उत्सर्जनात कपात करून हरितवृद्धीसाठी परिस्थिती निर्माण केली पाहिजे. त्यामुळे समाजाला फायदा होतो. 5. शासनाकडून पर्यावरण संरक्षणाबाबत जागरूकता दाखवणाऱ्या संस्थांना अनेक फायदे मिळतात. याप्रमाणे व्यवसाय संघटनांनी पर्यावरण प्रदूषण टाळले पाहिजे व पर्यावरणीय असमतोल टाळला पाहिजे. कारणे लिहा क्रमांक 5. भागबाजाराशी संबंधित सर्व प्रकारच्या अनुचित व्यापारी प्रथा टाळल्या पाहिजेत. उत्तर. 1. ज्या व्यक्ती अथवा संस्था व्यवसाय संघटनांना अल्पकालीन तसेच दीर्घकालीन वित्तपुरवठा करतात त्यांना गुंतवणूकदार म्हणतात. गुंतवणूकदार आपल्याकडील अधिक रक्कम कंपनीमध्ये भाग स्वरूपात, कर्जरोखे स्वरूपात गुंतवतात. म्हणजेच ते गुंतवणुकीचा आर्थिक धोका स्वीकारतात. म्हणून कंपनी व्यवस्थापनाने खरी व वास्तव माहिती कंपनी मालक किंवा भागधारक व गुंतवणूकदारांना दिली पाहिजे.
2. भारतामध्ये सेबी गुंतवणूकदारांच्या हितांचे व हक्कांचे संरक्षण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. सेबीच्या कायदेशीर तरतुदीनुसार भागबाजारातील गैरव्यवहार व फसवणुकीला आळा घालण्याचे काम केले जाते. म्हणून व्यवसाय संघटनेने सुद्धा चुकीच्या मार्गांचा अवलंब करू नये की ज्यामुळे गुंतवणूकदारांचे नुकसान होईल. जसे भागांची खरेदी विक्री करणाऱ्या गटाचा सदस्य, चुकीची व गुप्त माहिती पुरवणे, कृत्रिमरित्या भागांच्या किमतीत वाढ किंवा घट करणे इत्यादीमुळे गुंतवणूकदारांचे नुकसान होते. 3. चुकीचे व अयोग्य व्यवहार केल्यास सेबीकडून कारवाई होऊ शकते. त्यामुळे व्यवसाय व्यवस्थापनाने आपली गुंतवणूकदारांविषयीची जबाबदारी ओळखून भागबाजारासंबंधी बेकायदेशीर व अयोग्य व्यवहार टाळले पाहिजेत. कारणे लिहा. क्रमांक 6. व्यवसाय करताना व्यवसाय नीतिशास्त्रामध्ये नैतिक व सामाजिक मूल्यांचा समावेश होतो. उत्तर 1. नैतिक तत्वांची पद्धत किंवा वर्तणुकीचे नियम जे व्यवसायाच्या व्यवहाराला किंवा कामकाजाला लागू पडतात त्याला व्यवसाय नीतिशास्त्र म्हणतात. व्हीलर या तत्ववेत्याच्या शब्दात सांगायचे तर समाजाशी, त्यातले वेगवेगळे समूह व संस्था यांच्याशी समतोल संबंध ठेवण्याची नीतिशास्त्र ही एक कला आहे. तसेच व्यवसायासाठी चांगल्या व वाईट वर्तणुकीसाठी नैतिक जबाबदारी ओळखणे हे आहे. 2. नैतिक मूल्ये ही मानवी कृतींवर आधारलेली असतात. मानवी कृती बरोबर की चूक, चांगली की वाईट यांच्यामधील मार्गदर्शन हे नैतिक मूल्य करीत असतात. कोणता मार्ग योग्य व कोणता मार्ग अयोग्य, कायदेशीर काय व बेकायदेशीर काय यासंबंधी वर्तणुकीचे नियम नैतिक व सामाजिक मूल्यांमध्ये समाविष्ट असतात. नीतिशास्त्रामध्ये व्यवसायासंबंधीची नैतिक मूल्ये सांगितली जातात. त्यांचे पालन करणे व्यवसाय करीत असताना आवश्यक असते. जसे प्रामाणिकपणा, पारदर्शकता, सत्यता, समानता इत्यादी मूल्ये सांभाळली पाहिजेत. 3. सामाजिक मूल्ये ही समाजव्यवस्थेचा अविभाज्य भाग आहेत. सामाजिक आचरणाची ती मार्गदर्शक तत्त्वे ठरतात. व्यवसायाच्या सर्व व्यवहारांच्या मागे नैतिकता असणे अपेक्षित असते. प्रामाणिकपणा, निष्ठा, सचोटी, सहृदयता, सहकार्य, बंधुत्व, सदाचार, न्यायबुद्धी इत्यादी नैतिक मूल्ये व्यवसाय संघटनांनी उचित व्यापारी प्रथेसाठी अवलंबणे अपेक्षित असते. कारण व्यवसाय हा समाजाचाच एक भाग असतो. सामाजिक व नैतिक मूल्यांचे अनुसरण करून तो दीर्घकाळ यशस्वी होऊ शकतो. क्रमांक 7. कारणे लिहा. सामाजिक विकासामध्ये व्यवसाय नीतिशास्त्र हे एक महत्त्वाचे तंत्र मानले जाते. उत्तर 1. व्यवसाय संस्थेमध्ये समाजातील विविध घटकांशी जे व्यवहार होतात त्याचे नियमन करण्यासाठी जी सर्वमान्य आचारसंहिता असते तिला व्यवसाय नीतिशास्त्र म्हणतात. 2. ग्राहक वर्ग, कर्मचारी वर्ग, पुरवठादार, भागधारक, स्पर्धक, सरकार आणि आमजनता यांच्याशी व्यवहार करताना उचित प्रथा अवलंबणे किती आवश्यक आणि महत्त्वाचे आहे ते व्यवसाय नीतिशास्त्र सांगते. प्रामाणिकपणा, सचोटी, वाजवीपणा आणि न्याय ही तत्त्वे व्यवसाय नीतिशास्त्र अवलंबण्यास प्रवृत्त करतात.
3. समाजाच्या सर्व घटकांचे हित जोपासण्यासाठी व्यवसाय नीतिशास्त्र कारणीभूत ठरते. व्यवसाय नीतिशास्त्रातील आदर्श तत्वांचे पालन केले तर व्यवसाय हा निरोगी व उचित चढाओढीच्या वातावरणात करता येतो. या तत्वामुळे व्यवसाय संस्था सामाजिक सुरक्षिततेसाठी आणि कल्याणासाठी योजना राबवू शकतात. 4. व्यावसायिकाने आपला व्यवसाय अनुचित व्यापार पद्धतींचा अवलंब न करता केला पाहिजे. जर व्यावसायिकाने सामाजिक मूल्यांचा प्रत्यक्ष व्यवसायात अवलंब केला तर हीच सामाजिक व नैतिक मूल्ये समाज विकासाचे मुख्य साधन बनतात. अशा प्रकारे आपण चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण सहावा आणि सातवा प्रश्न सोडवणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे आणखी एक महत्त्वाची सूचना, ज्याप्रमाणे sangita Bhalsing या नावाने मी यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे, त्याचप्रमाणे ब्लॉग देखील सुरू केलेला आहे. ब्लॉग या ठिकाणी मी महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचे PDF किंवा अधिक वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका तुम्हाला तिथे देऊ शकते. तिथे पण या, फॉलो करा ईमेल टाकून आणि ब्लॉग पोस्टही शेअर करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.